राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं, खातेवाटप झालं, त्यानंतर आपापल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासाठी रस्सीखेचही पाहायला मिळाली. काही दिवसांपूर्वी पालकमंत्री पदही जाहीर करण्यात आली, पण त्यातीलही दोन म्हणजेच रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही संपला नाहीये. महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये विरोधी पक्षनेते पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. विरोधी पक्षनेते पदाची खुर्ची अद्यापही रिकामी आहे, पण विरोधी पक्षनेते पदाचं घोडं नेमकं कुठे अडलंय, महाविकास आघाडीमध्ये या पदासाठी कोणाच्या नावाच्या चर्चा सुरू आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. विरोधी पक्षनेते पदाचं घोडं अडलंय याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीत सुरू असलेला अंतर्गत वाद. अशातच विरोधी पक्षनेते पदासाठी तिन्ही पक्ष दीड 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 वर्षाच्या फॉर्म्युलावर विचार करताना दिसतायत. sharad pawar यांनी हा दीड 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 वर्षाचा प्रस्ताव मांडल्याचं सांगितलं जातंय. काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आलेल्या पालकमंत्री पदांच्या वाटपात पहिल्यांदाच राज्यात सहपालकमंत्री पदं देण्यात आली आणि नवीन फॉर्म्युला पाहायला मिळाला. त्यामुळे महायुतीचा हा फॉर्म्युला लक्षात घेऊन महाविकास आघाडी देखील विरोधी पक्षनेते पदासाठी दीड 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 वर्ष असा नवा फॉर्म्युला आणणार असं बोललं जातंय. पण हे इतकं सहज शक्य आहे का? तर राजकीय इतिहास पाहिला तर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये राज्यात विरोधी पक्षनेते पद वाटून घेण्यात आलेलं. यासाठी त्यावेळी सत्तेत असलेल्या काँग्रेसनं पुढाकार घेतलेला. पण हे कसं घडलं तर त्यावेळी sharad pawar हे विरोधी पक्षनेते होते. पवारांनी आपला समाजवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करत सत्तेत सहभागी झाले. त्यामुळे त्यांना त्यांचं विरोधी पक्षनेते पद सोडावं लागलेलं. त्यावेळचं संख्याबळाचा गणित पाहिलं तर विरोधी पक्ष असलेल्या जनता पक्षाचे वीस आमदार तर शेकापचे तेरा आमदार होते. यातील कोणत्याच पक्षाकडे हवं तितकं संख्याबळ नव्हतं, पण त्यावेळी असलेल्या काँग्रेस सरकारने दोन्ही म्हणजे जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेते पदाची धुरा सोपवलेली. त्यावेळी जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तसंच शेकापच्या दत्ता पाटील यांनी प्रत्येकी एक एक वर्ष या फॉर्म्युलानुसार विरोधी पक्षनेते पद हे सांभाळलं होतं. त्यामुळे आत्ताही सुरू असलेल्या दीड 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 वर्षाच्या फॉर्म्युल्याची चर्चा आणि प्रयोग यशस्वी होईल असं बोललं जातंय. पण या फॉर्म्युलाला काँग्रेसच्या नाना पटोलेंकडून विरोध करण्यात येतोय असंही समजतंय. कारण संख्याबळाचा विचार करून विधान परिषदेत काँग्रेसचा आणि विधानसभेत ठाकरे गटाचा विरोधी पक्षनेता असावा अशी भूमिका काँग्रेसची आहे. त्यामुळे महायुतीत अद्याप तरी या फॉर्म्युलावरून मतभेद पाहायला मिळतात. मागच्या सरकारमध्ये जास्त संख्याबळ हे काँग्रेसचं होतं, त्यामुळे विजय वडेट्टीवार हे विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, तर ठाकरे गटाचे अंबादास दानवे ही विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राहिले. आता मुद्दा येतो तो म्हणजे संख्याबळाच्या गणिताचा. maharashtra विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. विरोधी पक्षनेते पदासाठी किमान दहा टक्के जागा म्हणजेच एकोणतीस आमदार असणं आवश्यक असतं. पण महाविकास आघाडीतला कोणताही पक्ष हा आकडा गाठू शकला नाहीये. काँग्रेसकडे सोळा, उद्धव ठाकरेंकडे वीस, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे फक्त दहा आमदार आहेत. त्यामुळे राज्यात विरोधी पक्षनेते पद असणार की नाही याच्या देखील चर्चा सुरू आहे. भारतीय संसदीय राजकारणात विरोधी पक्षनेते हे घटनात्मक पद असून या पदाची व्याख्या, अधिकार, वेतन आणि भत्ते याबाबतची तरतूद एकोणीसशे सत्याहत्तरच्या विरोधी पक्षनेते वेतन व भत्ते या संसदेत पारित झालेल्या कायद्यात केली आहे.
विरोधी पक्षातील सर्वाधिक सदस्य संख्या असलेल्या पक्षाचा नेता, अध्यक्ष आणि सभापतींनी मान्यता दिलेला नेता म्हणजे विरोधी पक्षनेता, अशी स्पष्ट व्याख्याच या कायद्यात करण्यात आली आहे. या कायद्यात कुठेही दहा टक्के सदस्य संख्या असायला हवी असं म्हटलेलं नाही. फक्त विरोधी पक्षात सर्वाधिक सदस्य संख्या असायला हवी एवढीच अट आहे. आचार्य यांनी मांडलेल्या या मतानुसार राज्यात विरोधी पक्षनेता हा ठाकरे गटाचाच होईल अशी शक्यता सध्या वर्तवली जातीये. आता ठाकरे गटाचाच विरोधी पक्षनेता होऊ शकतो असं बोलण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे गुरुवारी विरोधी पक्षनेते पदाबाबत महाविकास आघाडीची एक बैठक पार पडली. विधानसभा अध्यक्ष निर्णय घेणार असतील आणि त्यांची मर्जी असेल तरच विरोधी पक्षनेता मिळू शकतो आणि तसं झालं तर संख्याबळानुसार हे विरोधी पक्षनेते पद शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोंधळावर तोडगा काढण्यासाठी महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते दिल्लीत भेटणार असून येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा निर्णय घेतला जाईल असंही म्हटलं जातंय. आता विरोधी पक्षनेते पद हे फक्त एक राजकीय पद नाही तर लोकांच्या समस्यांवर आवाज उठवून त्याला न्याय देणारं पद म्हणून याकडे पाहिलं जातं. आज महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी आणि अन्य सामाजिक समस्या उभ्या असताना सशक्त विरोधी पक्षनेता आवश्यक आहे. मात्र महाविकास आघाडीच्या अंतर्गत संघर्षामध्ये लोकांचा प्रश्न सुटण्याच्या आशा कुठेतरी मावळत चालल्यात असंच चित्र पाहायला मिळतंय. पण तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षनेता पदावर तोडगा निघाल्यास हे पद नेमकं कोणाला मिळावं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.